आयुष्यात असलेली संकटं कुणाला आवडतात? आपल्या सगळ्यांची प्रामाणिक इच्छा हीच असते की आलेला दिवस चांगला जावा, काहीतरी गोड शुभवार्ता कानी ऐकायला यावी आणि ज्या कार्यात मी हात घातला आहे ते कार्य निर्विघ्नपणे पार पडावं. आता ह्या सगळ्या संकटातूनच मुक्ती मिळवण्यासाठी तुम्हाला एक साधं सोपं व्रत ह्या व्हिडिओमध्ये मी सांगत आहे. व्हिडिओ काळजीपूर्वक ऐका, म्हणजे तुम्हाला कोणतीही शंका राहणार नाही. आता बघा, आठवड्यातील प्रत्येक दिवस प्रत्येक देवतेला समर्पित आहे. तर आजचे हे व्रत आपले मंगळवारचे आहे. मंगळवारी हनुमानाची पूजा केली जाते आणि मंगळवारी हनुमानाची पूजा केल्याने भगवान श्रीराम देखील प्रसन्न होतात. हनुमानांची पूजा केल्याने सर्व संकट आणि विकार नष्ट होतात. आता हे जे व्रत आहे हे कशा पद्धतीनं करायचं आहे ते तुम्हाला सांगतो. बघा, मंगळवारी सकाळी लवकर उठून स्नान करून हनुमान चालिसाचं पठण करावं. मंगळवारी हनुमान चालिसाबरोबर जर तुम्ही बजरंग बाण वाचलेत तर ते खूप फायदेशीर आहे आणि ती विधिपूर्वक पूजा केल्याने हनुमान प्रसन्न होतात आणि त्यांच्या भक्तांचे सर्व संकट दूर करतात. आता ह्या व्रताचे नियम काय आहेत? साधकांनो, ह्या व्रताचे काही नियम आहेत आणि ते पाळणं अत्यंत आवश्यक आहे. मंगळवारी हनुमानांची पूजा सकाळी आणि संध्याकाळीच तुम्ही करावी. हनुमानांच्या पूजेमध्ये फक्त लाल रंगांच्या फुलाचा वापर करा. तुम्ही हनुमानाची पूजा करत असाल तर एक गोष्ट लक्षात ठेवा की नेहमी लाल धाग्याची वात बनवून दिवा लावा. पूजा करते वेळेस ह्या सगळ्या गोष्टींचं भान ठेवणं महत्त्वाचं आहे. हनुमानाची साधना करताना ब्रह्मचर्य व्रताचे पालन करावे आणि पूजेदरम्यान मनात कोणत्याही प्रकारचा कामुक विचार येऊ देऊ नका. तो संपूर्ण दिवस आपण व्रतस्थ राहायचा आहे. परस्त्रीकडे बघू देखील नाही आणि परस्त्रीकडे जर तुमचं लक्ष गेलं तर ती माते समान मानावी. मंगळवारी मांस किंवा दारूचे सेवन अजिबात करू नये. हनुमानाच्या पूजेमध्ये चरणामृतचा वापर कधीही करू नका आणि लक्षात ठेवा, महिलांनी हनुमानाच्या मूर्तीला अजिबात स्पर्श करू नये. हे साधं सोपं पण विलक्षण शक्तिशाली असं व्रत जर तुम्ही केलं तर तुम्हाला मी वचन देतो, तुमच्या संकटातून तुम्हाला मार्ग मिळेल आणि तुम्हाला यश मिळेल. ही जर व्रताची विधी तुम्हाला समजली नसेल तर हा व्हिडिओ पुन्हा एकदा काळजीपूर्वक ऐका, म्हणजे तुमच्या सर्व शंकांचे निरसन होईल. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर कृपया या व्हिडिओला लाईक करा आणि असे महत्त्वाचे मार्ग समजून घेण्यासाठी आपल्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. आता आज्ञा असावी. इति श्री गुरु दत्तात्रेय प्रणमस्तु. श्री गुरुदेव दत्त.